सभापती मोदय दालनामध्ये येऊन अतिशय महत्वाचा विषय आहे सभापती मोदय अत्यंत जड अंतकरणाने आणि मनाने सभापती मोदय ह्या विषय मी आपल्याकडे मांडतोय म्हणजे राज्यामध्ये दोनशे आश्रम शाळांना राज्य सरकारनं मान्यता दिली आणि या सगळ्या शाळा ह्या अनुसूचित जाती वर्गातील मुलांसाठी निवासी आश्रम शाळा सभापती मोदय याच्यामध्ये आज हजारो विद्यार्थी शिक्षण घेत या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना विजेएन टी आश्रम शाळाप्रमाणे शाळा संहिता लागू आहे त्याप्रमाणे वेतन द्यावं म्हणून त्याची सातत्याने आहे हा प्रश्न मी सभागृहात सभापती मोदय सातत्याने मांडतो सरकारनं आश्वासन दिलं दोन हजार गांभीर्य लक्षात घ्या आपण दोन हजार वीस मध्ये सरकारने वीस टक्के अनुदान द्यायचा निर्णय घेतला पण आतापर्यंत वेतन हे मानधनात द्यायचं का वेतन द्यायचं हा निर्णय सरकार करू शकलं नाही म्हणून काल सभापती मोदय केस तालुक्यामध्ये केळगाव येथे कार्यरत असलेले पण देवगाव येथे राहणारे धनंजय अभिमान नागोरगोजे या शिक्षकांना सभापती मोदय हो केवळ सरकार आता अनुदान देत नाही यासंबंधी मी बैठक पण मंत्री मोदय संजय सिरसाट साहेबांकडे लावलेली होती अकरा तारखेला पण काही कारणामुळे बैठक झाली नाही आणि ती बैठक झाली नाही हे त्याला कळालं सभापती मोदय हो आमचे त्या संघटनेचे अध्यक्ष अविनाश काळे त्यांना सांगितलं की बैठक होणार आहे पण तो म्हणला सरकार काही करत नाही आणि निराशापोटी सभापती मध्ये आत्महत्या झाली काल सायंकाळी मी त्यांच्या घरी गेलो त्यांची सांत्वन केलं कुटुंबाचं सभापती मोदय तीन वर्षाची लहान मुलगी आहे आणि आता त्यांची पत्नी गरोदर आहे सभापती मोदय हे कुटुंब उघड्यावरती आलेलं आहे या निमित्तानं माझी सरकारला मागणी आहे की तातडीनं त्यांना दहा लाख रुपयाची मदत सरकारनं त्यांच्या कुटुंबियांना द्यावी आणि दुसरं म्हणजे सरकार हे संवेदनशील असतं म्हणून याची दखल घेऊन किमान आता तरी या सगळ्या दोनशे अठ्याऐंशी च्या केंद्रीय अनुसूचितेचं नाव आता बदलून शाहू फुले आंबेडकर आश्रमशाळा असं नाव दिलंय त्यांना अनुदान देण्याच्या बाबतीतला निर्णय वेतन श्रेणीप्रमाणे घ्यावा आज सुद्धा त्या बाबतीमध्ये सभापती महोदय आझाद मैदानावर हजारो शिक्षक आंदोलन करत करतात शिक्षण मंत्री इथं बसलेले सभापती महोदय राज्य शिक्षण मंत्री तेव्हा सरकारने याची नोंद घ्यावी आणि या सुद्धा शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना अनुदान देत तुम्ही उत्तर द्या सरकार म्हणून माझा एक माझा विषय आहे